वीरेंद्र मंडलिकांची छत्रपती कुटुंबावर टीका केली आहे. राजघराण्याला साजेसं काम कधीच केलं नाही. महाराजांचं खरे जनक समरजित घाटगे. मंडलिकांचं मोठं विधानाचा माजी मंत्री सतीश पाटील यांनी समाचार घेतला असून वीरेंद्र मंडलिक हे बालिश आहेत, आपलं वय बघून अशा विषयावर बोलायला पाहिजे असं म्हणत हे सर्व भाजपचे षडयंत्र आहे. महापुरुषांची बदनामी करण्याचं काम भाजपच्या राज्यपालांनी सुद्धा केलंय असे सतीश पाटील म्हणाले. प्रणिती शिंदे यांच्या प्रचारात पंढरपुरात ते बोलत होते.
नाही, आता शेवटी लोकसभा म्हणून त्यांनी एक मोठा निर्णय भालके गटाने घेतलेला आहे. आमचं आम्ही त्यांचं स्वागत या निमित्तानं या ठिकाणी करतो की त्यांनी एक चांगला निर्णय घेतलेला आहे. बाकीच्या चर्चा प्रणितीताई शिंदेसाहेब आम्ही मिळून त्यांच्या बाबतीत पुढच्या भविष्यकाळातल्या चर्चा आम्ही करू, ते आत्ताच सांगणं संयुक्तिक राहणार नाही. महायुती नाही, महाविकास आघाडी. त्यामुळं मुळात काय, सगळ्या तालुक्यामध्ये प्रत्येकाचे वेगवेगळे मेळावे होतात, सगळीकडे होतात. शिवसेनेचा वेगळा मेळावा होतो, ज्या त्या गटाचे वेगवेगळे मेळावे होतात, त्यामुळे तसा काय अडचण नाही. शेवटी प्रवाह कुठं, चंद्रभागा कुठं जाणार आहे हे महत्त्वाचं आहे. प्रवाह सगळा जो जाणार आहे तो शेवटी काँग्रेसकडेच जाणार आहे.
सोलापूरमध्ये भाजपला उमेदवार आयात करावा लागले त्यांचे.
नाही, तेच पहिलं अपयश आहे. म्हणजे उमेदवार आयात करायला लागले, इथनं अपयशाची सुरुवात आहे की त्यांना सोलापूर मतदारसंघातला उमेदवार त्या ठिकाणी देता आलं, ही अपयशाची सुरुवात आहे.
किती लाखात लीड मिळेल?
नाही, आम्ही सांगितलं, सगळे लोकच सांगतात आता अडीच लाखाच्या पुढे जाईल.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.